शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे परिसरात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. केळी, कापूस, मिरची, मका, पपई अशा अनेक पिकांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. तरी बाधित शेतकऱ्यांना शासनाने योग्य ती मदत करावी व तात्काळ पंचनामे करावेत. हे आहे अ, मिरचीचे पीक. मिरचीचे सर्व पीक खराब झालेलं आहे. तसंच कापसाचे पीक, केळी, ऊस, अनेक पावसाळी पिके शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झालं आहे. तरी दखल घ्यावी. शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे परिसरात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. केळी, कापूस, मिरची, मका, पपई अशा अनेक पिकांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. तरी बाधित शेतकऱ्यांना शासनाने योग्य ती मदत करावी व तात्काळ पंचनामे करावेत. हे आहे अ, मिरचीचे पीक. मिरचीचे सर्व पीक खराब झालेलं आहे. तसंच कापसाचे पीक, केळी, ऊस, अनेक पावसाळी पिके शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झालं आहे. तरी दखल घ्यावी.